2025मध्ये काश्मीरची शांतता भंग झाली आणि समोर आलं एक नवीन धोकादायक आव्हान. वर्षाची सुरुवात तर शांततेत झाली, पण मग दोन मोठ्या हल्ल्यांनी सगळं चित्रच बदलून टाकलं.
या नव्या धोक्याचं नाव आहे हायब्रिड मिलिटन्सी. म्हणजे नक्की काय? चला पाहूया.
हे पारंपरिक दहशतवाद्यांसारखे नाहीत. हे आपल्यातच मिसळून राहतात, ज्यामुळे त्यांना ओळखणं जवळजवळ अशक्य होतं. याचंच एक भयानक उदाहरण म्हणजे लाल किल्ल्यावर झालेला हल्ला. तब्बल 15 बळी गेले.
आणि हल्ला करणारा कोण होता? तर एक सुशिक्षित डॉक्टर, एका मोठ्या संघटित नेटवर्कचा भाग.
विचार करा, या स्फोटाआधी सुरक्षा यंत्रणांनी तब्बल 3000 किलो स्फोटकं आणि शस्त्र जप्त केली होती.
एका वरिष्ठ अधिकाऱ्याने म्हटल्याप्रमाणे, यांच्याशी लढणं म्हणजे अंधारात तीर मारण्यासारखं आहे, खूपच अवघड.
आता लढाई फक्त काश्मीरपुरती मर्यादित नाही. लहान गट स्थानिक संसाधने वापरून कुठेही हल्ला करू शकतात. याला उत्तर म्हणून सुरक्षा यंत्रणा आता कडक पावलं उचलत आहेत. VPN ban, संशयितांवर नजर, सगळं सुरू आहे.
पण खरा प्रश्न हा आहे की दहशतवादाच्या या बदलत्या रूपाला सामोरं जायला आपल्या सुरक्षा यंत्रणा तयार आहेत का?